नमस्कार माझ्या गोडताईंना, गोडदादांना, माझं पूर्ण यूट्यूब फॅमिलीला मनापासून नमस्कार आहे. आज आपण ब काही रेसिपी वगैरे नाही बनवणार आहोत. अगदी दि दिवाळी दसरा निमित्ताने साफसफाई साफसफाई म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर येणारे ते चिगट, तेलगट, मळकटलेली वर्षभराची भांडी येतात. आज त्याच भांडींसाठी मी खूप कमी मेहनत लावता एकदम क्लीन होणार असं सोल्युशन दाखवणार आहे. चला मग नवे घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि दिवाळी दसरा म्हटलं की दसऱ्यामध्ये तर सर्वांकडे पाऊसच चालू होता. नव्याण्णव पर्सेंट लोकांची क्लिनिंग राहून गेलेली आहे, साफसफाई करायची राहून गेलेली आहे. चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथं आधी सर्वेत माझे पाच ते सहा वर्ष जुने डब्यांचं स्टिकर राहिलेलं होतं, तसंच ते स्टिकर आता आपण काढून घेऊया. स्टिकर काढताना काही जास्त मेहनत वगैरे करावी लागत नाही. डब्याला हलकं गरम करायचं म्हणजे ग वितळतो आणि इझी स्टिकर निघून जातं. आणि नवी भांड्यांचं तर एकदम पटक्यात निघतं या पद्धतीने काढलं तर. आणि स्टिकर वगैरे राहिलं तर भांडी खूप लवकर खराब होतात, तिथं म्हणजे क्रॅशेस वगैरे येतात घसणीचे, एवढे चांगले दिसत नाही. बघू शकतात मी इथं स्टिकर काढून खूप छान पद्धतीने, आणि ते गम राहिलेला असतो ना त्याला थोडं गरम करून एकदम खराब कपड्याने पुसून घ्यायचं आहे, जेणेकरून गम पण राहत नाही. बघू शकतात तुम्ही. आणि माझी भांडी पण किती खराब झालेली आहेत. आता आपण सोल्युशन बनवून घेऊया. मी इथं एक लिंबू घेते, म्हणजे अगदी एक ते दीड चम्मच इथं लिंबाचा रस आहे. तुम्ही या जागेवर लिंबू पावडरचा वापर केला तरी चालेल. एक पाव एक स्पून मी इथं बेकिंग सोडा आणि एक स्पून डिटर्जंट पावडर घेते. मी तर तुम्ही कोणतीही घेतली तरी चालेल. मी सर्फ एक्सेलचा वापर करते. इथं आपलं सोल्युशन तयार झालेलं आहे. आता आपण भांडी बघून घेऊया. बघू शकतात माझी भांडी किती चिकट, किती डाग वगैरे पडलेले आहेत. आणि हे भांडी आपण वर्षभरात एकच वेळा घासतो. मी तरी एकच वेळा घासते, तुम्ही किती वेळा घासतात ते काही मला माहीत नाही. तर आता आपण ते सोल्युशन लावून डब्याला आधी क्लीन करून घेऊया. बघू शकतात मी हलक्या हाताने घासणीने घासते. अगदी तुम्ही कपड्याने या पद्धतीने पुसून घेतलं तरी चालेल. जे आपले तिखट, चिकट, तेलकट वगैरे डाग असतात तर ते आरामाने निघतात. आणि मी खास म्हणजे तेलची बरणी वगैरे, तेलचे जे भांडी असतात खास त्यांच्यासाठी पण पुढं एक टिप दाखवणार आहे. व्हिडिओ न स्किप करता कंटिन्यू पाहत राहा.
बघू शकतात मी एकदम अलगद हलक्या हाताने पूर्ण डब्याला व्यवस्थित घसणीने घासून घेतलेलं आहे. जास्त मेहनत वगैरे करायचं काही काम नाही, अलगद अगदी तुम्ही कपड्याने पण पुसून घेऊ शकता त्या पद्धतीने. बघू शकता तिथं माझ्या डब्याला घासून झालेलं आहे सोल्युशनचा वापर करून. आता आपण धुवून बघून घेऊया की आपले चिकट वगैरे डाग आहे ते निघाले की नाही. बघू शकता तुम्ही आपलं सोल्युशन खूप छान पद्धतीने काम करतंय. अगदी कोणताही साबण एवढं काम नाही करणार, हे सोल्युशन काम करतंय. आणि अगदी तुम्ही कमी बजेटमध्ये आहे आणि किचनच्या साहित्यामध्येच होतं. बघू शकता तुम्ही डब्बा किती छान पद्धतीने निघालेला आहे. बघा मी तुम्हाला जवळून पण दाखवते, किती छान अगदी नवा आणलेल्यासारखाच वाटतोय. बघा पूर्ण डीप क्लिनिंग झालेली आहे डब्याची. मी तुम्हाला परत इथं अजून जवळून दाखवते पूर्ण व्यवस्थित. हा माझा गूळचा डब्बा आहे, खूप चिकट आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आता आपण याला पण व्यवस्थित क्लीन करून घेऊया आपलं सोल्युशनचा वापर करून. जर तुमच्याकडे टाईम असेल तर एका टपामध्ये तुम्ही गरम पाणी घेऊन हे सोल्युशन ॲड करून अगदी हे तिखट चिकट तेलकट भांडी तुम्ही पाच ते दहा मिनिटासाठी डीप करून ठेवू शकता. ते नंतर अगदी पुसून वगैरे घेतले तरी चालेल, तरी पण खूपच क्लीन होतात, अगदी घासलेल्यासारखे होतात. अगदी कमी मेहनत करतात, खूप छान पद्धतीने आपले सर्व भांडी स्वच्छ होतात. बघू शकता तुम्ही मी इथं गूळच्या डब्याला पण व्यवस्थित हलक्या हाताने घासून घेते, जास्त मेहनत वगैरे काही करत नाहीये. आता आपण धुवून बघून की आपला डब्बा किती स्वच्छ झालेला आहे ते बघू शकतात, अगदी नव्यासारखे दिसताय. तुम्ही पण दिवाळीची त-, साफसफाई करत असाल तर नक्की या पद्धतीने करून बघा. गॅरंटी देऊन सांगते मी की तुम्ही पण खुश व्हाल आणि अगदी कमी मेहनत लागते. आणि सर्व भांडी तुम्ही दोन ते अडीच तासामध्ये हवे तेवढे तुम्ही भांडी स्वच्छ करू शकतात. बघू शकतात आपला गुळाचा डब्बा किती चिकट होता, किती डाग वगैरे होते, तो पण खूप छान पद्धतीने इथं क्लीन झालेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे त्याच डब्याचं झाकण पण आहे. आता आपण याला पण तसंच व्यवस्थित क्लीन करून घेणार आहोत. अगदी चिकट आहे आणि जे मा-, माझा रोज हात लागणारी भांडी आहेत म्हणून ते खूपच लवकर खराब होतात. माझेच काय सर्वांच्या किचनमध्ये भांडी तर लवकरच खराब होतात आणि भांडी घासायचं म्हटलं तर खूप मेहनत करावी लागते. तर तुम्ही पण या पद्धतीने नक्की बनवून बघा हे सोल्युशन आणि भांडी घासून बघा आणि भांडी घासून कशी निघाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
बघू शकता मी किती अलगद हाताने झाकणला पण व्यवस्थित घासून घेते. अगदी डब्याचे ढक्कनचे काने कोपऱ्यांना व्यवस्थित सोल्युशन लावून घ्यायचे आणि हलक्या हाताने व्यवस्थित घासून घ्यायचे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं आपलं डब्याचं ढक्कन पण झाक घासून झालेलं आहे. आता आपण त्याला पण स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. बघू शकतात किती क्लीन झालेलं आहे. अगदी चिकट वगैरे डाग पण राहिलेले नाही आहेत. अगदी कमी मेहनत करता आपलं डब्याचं ढक्कन पण खूप छान क्लीन झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय. मी आता जे चिकट तेलकट भांडींसाठी किंवा तुमच्याकडे वेळ जास्त असेल तर तुम्ही जे डबे किंवा डब्यांचे ढक्कन पण या तुम्ही पाण्यामध्ये डीप करून ठेवू शकतात. मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे, त्याच्यात आपण जे सोल्युशन केलेलं होतं ते ॲड केलं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं तेलाची रोजची वापरायची किटली आहे, ती खूप चिकट आणि तेलकट होते आणि घासायला म्हटलं तर अगदी पंधरा ते वीस मिनटं आरामात टाईम लागतो, जास्त पण कमी नाही. तर हे सोल्युशन वापरून तुम्ही अगदी दोन ते तीन मिनटात तेलाची बरणी पण क्लीन करू शकतात. तर आपण हिला दहा ते पंधरा मिनटासाठी भिजवून ठेवून देऊया. बघू शकता दहा ते पंधरा मिनटानंतर मी बोटाने टच केलं तर अगदी तेल तेलकट चिकट डागसुद्धा आरामाने निघत होते. तर आपण आता घसणीने थोडं स्क्रब करून घ्यायचं आहे बरणीला, जेणेकरून जे आपले तेलकट चिकट डाग आहेत ते आरामात एकदम क्लीन होऊन जाणार बरणी. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कसलीही न मेहनत करता आपली तेलाची बरणी पण खूप छान पद्धतीने क्लीन होते. अगदी तुम्ही कसलीही चिकट तेलकट मळकटलेली भांडी असाल तर हे सोल्युशन वापरून आरामात तुम्ही क्लीन करू शकतात, कसलीही न मेहनत करता. बघू शकतात आपल्या इथं तेलाची किटली घासून झालेली आहे. आता आपण धुवून बघू शकतात किती छान पद्धतीने आतून बाहेरून क्लीन झालेली आहे. तिचं ढक्कन पण अगदी क्लीन झालेलं आहे. इथं मी असेच करून सर्व भांडे आता व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे. इथं आपण सर्वांच्याच घरी कोलगेट वापरले जातात आणि कोलगेट वापरल्यानंतर सर्वजण फेकून देतात. तर मी आज त्याच कोलगेटपासून तुम्हाला जे आपले बेसिंगचे नळ, बाथरूमचे, टॉयलेटचे जे नळ वगैरे खारट पाण्याने एकदम मळकटलेली दिसतात किंवा खारट पाण्याचे डाग वगैरे पडून गेलेले असतात आणि एकदम जुने दिसतात आणि नळांना गंज वगैरे येऊन जातो, तर त्या नळासाठी आपण आहे कोलगेट कट करून घ्यायचे आणि व्यवस्थित स्क्रब करून घ्यायचे, जेणेकरून जे कोलगेट आहे ते सगळ्या साईडला व्यवस्थित लागलं जायला पाहिजे.
बघू शकतात मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लावायचं आहे. आणि तुमच्याकडे हे कोलगेट नसेल तर आपलं पेस्ट जे आपण रोज यूज करतो ते पेस्ट पण लावलं तरी चालेल. हे तुम्ही आठ दिवसपर्यंत आपले जे नळ आहेत जसेच्या तसे दिसतात आणि स्टीलचे असतील तर खूपच चमकतील. व्यवस्थित सगळ्या साईडला व्यवस्थित कोलगेट लावून घ्यायचं आहे. जर तुमच्या नळांना गंज पण लागलेला असेल तर असं दोन तीन वेळा केलं तरी आरामात गंज पण निघतो. मी तर कोलगेट लावून दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवलं होतं. त्यानंतर आता घसणीने व्यवस्थित आपल्याला घासून घ्यायचं आहे. याला पण जास्त ताकद वगैरे लावायचं काही काम नाही, हलक्या हाताने घासलं तरी पण खूपच छान निघतात. पुढं तुम्हाला बघायलाच भेटेल, अगदी नव्यासारखे होतात आपले टॉयलेट, बाथरूम, बेसिंगचे, किचनमधले जे नळ आहेत त्यांना पण तुम्ही लावू शकतात. मी सर्वच नळांना लावून घेतलेलं आहे, पण सर्व नळ दाखवायला व्हिडिओ मोठा होईल त्याच्यासाठी मी इथं बाथरूमचाच नळ दाखवते. अगदी व्यवस्थित घासून घ्यायचे. मी इथं कोणताही साबण, लिक्विड कशाचाही वापर नाही केलेला आहे. जे आपण कोलगेट लावलेलं होतं त्याचाच फेस वगैरे होतोय. आपल्याला चांगल्या पद्धतीने स्क्रब करून घ्यायचं आहे आणि याच्याने हाताला नुकसान वगैरे काही होत नाही. बघू शकतात इथं चांगल्या पद्धतीने माझा नळ घासून झालेला आहे. आता आपण पाणी टाकून धुवून घेऊया आणि तुम्हाला तर आता समजेलच की आधी कसं होतं आणि आता कसे झालेले आहेत. कॉक वगैरे बघू शकतात, अगदी कानाकोपऱ्यापर्यंत एकदम व्यवस्थित घासले गेलेले आहेत. बघू शकतात अगदी नव्यासारखे दिसत आहेत. हे आठ दिवस जसेच तसे राहतात आणि आठ दिवसानंतर तुम्ही परत असं करून घासू शकतात आणि लाँग टाईम नळ जसेच तसे राहतात, लवकर खराब होत नाही. हे किचनचे नळ आहेत, आधी असे होते आणि घासल्यानंतर असे दिसत आहेत. कसलाही खर्च न करता, महागडं स्प्रे वगैरे न वापरता किती छान आपले कॉक वगैरे पण स्वच्छ झालेले आहेत. आता आपण जे सोल्युशनचा वापर करून सर्व भांडी घासून घेतलेली आहेत तेच भांडी आता आपण वर्षभर स्वच्छ कसे राहतील त्यासाठी इथं मी खास तुम्हाला एक ट्रिक दाखवते की तुम्ही या पद्धतीने जर डबे ठेवले तर तुम्ही किती रोज कसेही हात लावले तरी डबे खराब होणार नाही आणि जसेच तसे राहतील. अगदी तेलकट चिकट वगैरे हात पण लावले तर वरची पिशवीच खराब होईल, हा डब्बा जसाच तसा राहील. अगदी तुम्ही पुढच्या दिवाळीला पण ही पिशवी काढली तरी बघू शकतात की डब्बा जसाच तसा राहणार. मी गॅरंटी देऊन सांगते, कारण की मी गेले चार ते पाच वर्षापासून करते. तर इथे मी एक पिशवी घेतलेली आहे, अगदी तुम्हाला स्टेशनरीवर पण भेटून जाणार डब्याची साईजनुसार.
पिशवीला सर्व साईडने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे आणि जे दोघं साईडचे भाग असतात ते खाली व्यवस्थित आपल्याला स्टेप पट्टीने एक साईडला खाली चिपकवून घ्यायचे, जेणेकरून डब्याला पिशवी एकदम सेट होते आणि अगदी हालत वगैरे नाही आणि डब्याला वाटत पण नाही की पिशवी वगैरे लावलेली आहे. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि आता मध्ये पण व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचे, जेणेकरून आपण जे पापड कुरडई जे पण तुम्ही भरत असाल ते पण एकदम व्यवस्थित भरलं जातं आणि वाटत नाही की पिशवी लावलेली आहे डब्याला. बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीने की वाटतच नाही की डब्याला पिशवी वगैरे लावलेली आहे. बघा मी तुम्हाला जवळून पण दाखवते. याच्याने भांडी पण खराब होत नाही आणि अगदी तुम्हाला पुढच्या टायमाला भांडी घासायला जास्त मेहनत पण नाही करावी लागणार. तुम्हाला मी परत एक तशीच पिशवी अजून डब्याला लावून दाखवते. इथं मी एक पिशवी घेतलेली आहे आणि एक डब्बा घेतलेला आहे. पिशवीमध्ये डब्याला टाकून घेतलेलं आहे. खालची साईड व्यवस्थित फोल्ड करून घ्यायची, टेप घ्यायचा आहे, व्यवस्थित चिपकवून द्यायचे, जेणेकरून पिशवी एकदम व्यवस्थित पद्धतीने सेट होते. आणि वाटत असणार थोडेफार असं तर व्यवस्थित हाताने प्रेस करून घ्यायचे की सगळी साईडला व्यवस्थित पिशवी सेट होणार. आणि मध्ये पण छान पद्धतीने एकदम सर्व साईडला खालच्या साईडला पिशवीला प्रेस करत जायचं आहे, जेणेकरून जी गुढी वगैरे असते ती सेट होते. बघू शकतात मी आपल्या सोल्युशनचा वापर करून अगदी अर्ध्या ते पाऊण तासात तेवढी भांडी घासलेली आहेत आणि अगदी क्लीन झालेली आहेत. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे सोल्युशनचा वापर तुम्ही पण करा आणि खूपच जास्त भांडी क्लीन करा आणि सोल्युशन वापरून तुम्हाला रिझल्ट कसा आला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशा छानसा एक व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा छानशा एक नव्या व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.